घोंगडे वस्ती भागात रविवारी रात्री दोन गटांमध्ये तुफान दगडफेक झाली. यामध्ये माजी नगरसेवक सुरेश पाटील यांच्या दोन मुलांसह 7 जण जखमी झाले.
गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या धुसफुसीचं पर्यवसान बाईक वेगात चालवून जोरात हॉर्न वाजवल्याच्या कारणावरून दगडफेकीत झालं. घोंगडे वस्तीत रात्री 10 नंतर सुमारे अर्धा तास दोन गटांमध्ये तुफान दगडफेक झाली. रस्त्यावरील अनेक वाहनं आडवी करण्यात आली. गल्लीमध्ये दगडांचा खच पडला. या दगडफेकीत माजी नगरसेवक सुरेश पाटील यांची दोन मुलं बिपिन आणि संदीप हे जखमी झाले. दुसऱ्या गटातील रियाज नदाफ वय 21 राहणार घोंगडे वस्ती याच्यासह 4 युवकही जायबंद झाले. घोंगडे वस्तीमध्ये रविवारी रात्री 10च्या सुमारास रियाज आणि रऊफ हे बाईकवरून जात होते. तेव्हा माजी नगरसेवक सुरेश पाटील यांच्या घरासमोर कार लागली होती. कारच्या मागून बाईक चालवणाऱ्या रियाजनं जोरात हॉर्न मारला. त्यामुळं तिथं थांबलेले दोघे तिघे संतप्त झाले. त्यातील एकानं त्याला जाऊ दे बे असं म्हणताच अरे बे कुणाला म्हणतो असा रियाजनं जाब विचारला आणि बाचाबाचीला सुरुवात झाली. त्यानंतर रियाजनं नातेवाईकांना मोबाईल करून बोलावून घेतलं. त्यांची माणसं आल्यानंतर तणाव निर्माण झाला. तोपर्यंत सुरेश पाटील यांच्या घरासमोरही गर्दी वाढली आणि दोन गटांमध्ये दगडफेकीला सुरुवात झाली. प्रत्यक्षदर्शीनं ही माहिती दिली. अचानक ही घटना सुरू झाल्यानं काय घडतंय हे अनेकांना कळण्याच्या आतच 5 ते 6 दुचाकी गाड्यांचं नुकसान झालं. तिथं असलेल्या एका रिक्षाचं थोडंफार नुकसान झालं. या दगडफेकीत माजी नगरसेवक सुरेश पाटील यांची दोन्ही मुलं बिपिन आणि संदीप यांच्या डोक्याला खोच पडली. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. दुसऱ्या गटातील सैफान सुलेमान पठाण वय 54, रशिदा पठाण, रऊफ इनामदार वय 22, अफान शेख यांच्या पायाला आणि हाताला जखम झाली. रियाज, सैफन, रशिदा, रऊफ आणि अफान यांना रात्री उशिरा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. गर्दीला पांगवल्यानंतर पोलिसांनी दगडफेकीतील संशयितांना ताब्यात घेण्यास सुरुवात केली. तेव्हा सुरेश पाटील यांच्या घरात जमलेल्या लोकांनी पोलिसांशी हुज्जत घातली. केवळ आम्हालाच पोलीस ठाण्यात नेऊ नका, दुसऱ्या गटाच्या लोकांनाही ताब्यात घ्या असा वाद घातला. ही घटना 10च्या सुमारास घडल्यानंतर दोन्ही गट समोरासमोर आले. त्यावेळी मोठ्या प्रमाणात दगडफेक सुरू झाली. यावेळी त्या परिसरात थांबलेल्या दुचाकींना लक्ष्य करण्यात आलं. यामुळं परिसरात विटा आणि दगडांचा मोठ्या प्रमाणात खच पडला होता. घोंगडे वस्तीत दगडफेक झाल्याचं कळताच पोलीस काही वेळातच घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर दंगल नियंत्रक पथक घटनास्थळी दाखल झालं. त्यांनी लगेच गर्दी पांगवली. पोलीस उपायुक्त विजय कबाडे, जोडभावीपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूरज मुलाणी, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, तानाजी दराडे आदी अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. ही दोन धर्मातील भांडणं नाहीत, यात कौटुंबिक वाद आहे. यामुळं कोणीही जातीयवादाला थारा देऊ नका, असं आवाहन माजी नगरसेवक सुरेश पाटील यांनी केलं.
फार वर्षापासून इथं हिंदू मुस्लिम भांडणं होत असतात, पण ते हिंदू मुस्लिम नसतंय, पण त्याला काही लोकांनी, समाजकंटकांनी त्याला जातीवाद रंग देतात. ते रंग देऊन इथं लोकांना बोलून आपलं भांडण लावायचं काम काही हितचिंतक या ठिकाणी करत असतात. आता अनेक वर्षापासून भांडण बंद झालेले होते, परंतु ज्यावेळी आमचा मुलगा जसं त्या मुस्लिमच्या मुलीबरोबर प्रेम प्रकरण करून या ठिकाणी आणलं आहे, तेव्हापासून त्या घरच्या लोकांनी त्यांना कधी कोणी मुस्लिम समाज पाठिंबा दिलेलं नसताना त्यांचं मुलं मात्र इथं छोटू मोठू गाडी घेऊन जात असताना इकडं तिकडं बघून भांडण करण्याचा प्रयत्न करतात. आज पुन्हा गेल्या रंगपंचमीला झालं, त्यावेळी कारवाई झाली होती. खरं तर बाब हा किरकोळ होतं, पण किरकोळ बाबाला जातीचा रंग देऊन या ठिकाणी वाढवण्याचा जे काही समाजकंटकांनी प्रयत्न केला आहे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. कारवाई करत असताना पोलीस डिपार्टमेंटला मला विनंती आहे, तुम्ही कारवाई जरूर करा. इथले CCTV कॅमेरे बघा, तुमचे पोलीस आल्यावर कोण दगडफेक चालू केले हे सर्व बघा आणि कोण केले त्यांच्यावर कारवाई करा. या ठिकाणी हे काय हिंदू मुस्लिम भांडण नाही आहे. जनता जनार्दनांनी कोण कोण ऐकले असतील, हे जातीचं भांडण झालेले, धर्माचे भांडण झालेत, हे जातीचं धर्माचं भांडण नाही आहे. परंतु इथल्या वैयक्तिक आमचं पूर्वीपासून गेल्या 25 वर्षात 30 वर्षापासून खालचे जे काही घराघरातले भांडण आहेत त्याला जातीचा रंग कोणी देऊ नये. सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना मी सांगतो की आपण शांततेचा प्रस्ताव करावं. कोणी यामध्ये जातीवाद करणाऱ्या लोकांच्या पाठीशी आपण राहू नये, हीच मी या ठिकाणी कळकळीची विनंती करतो.